महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांच्या सिंचन क्षमता वाढवण्यासाठी आणि शेतीमध्ये आधुनिक पद्धतींचा वापर करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललेले आहे. या अंतर्गत पी व्ही सी पाईप म्हणजेच पाईप आणि H D P E pipe खरेदीसाठी थेट पंधरा हजार रुपयांपर्यंत अनुदान देण्याची घोषणा केली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र शेतकऱ्यांना आता केवळ सात दिवसांची मुदत देण्यात आली असून यासाठी आवश्यक प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. योजनेची महत्त्वपूर्ण वैशिष्ट्ये काय आहेत ते बघूयात. या योजनेअंतर्गत महाडीबीटी फार्मर पोर्टलवर शेतकरी ऑनलाईन अर्ज करू शकतात. सदर योजना केंद्र आणि राज्य सरकारच्या संयुक्त प्रयत्नातून राबवण्यात येत आहे, जेणेकरून शेतात शेतीसाठी पाण्याचा कार्यक्षम वापर होऊ शकेल. पी व्ही सी आणि एच डी पी पाईप खरेदीमुळे सिंचन व्यवस्थेत सुधारणा होऊन पाईप वाया जाण पाणी वाया जाण्याचे प्रमाण कमी होईल. परिणामी शेतकऱ्यांचे उत्पादन वाढण्यास मदत होईल. अनुदानाची रक्कम किती मिळते ते बघूया. योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना प्रवर्गानुसार पन्नास टक्के ते शंभर टक्केपर्यंत अनुदान मिळू शकते. विशेष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन योजना अंतर्गत अनुसूचित जाती एस सी प्रवर प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी आणि बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना अंतर्गत अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी शंभर टक्के अनुदान देण्यात येत आहे. सर्वसाधारण गटातील शेतकऱ्यांसाठी एच डी पी पाईपला पन्नास रुपये प्रति मीटर तर पी व्ही सी पाईपसाठी पस्तीस रुपये प्रति मीटर या मर्यादेत अनुदान मिळेल. एकूणच या योजनेमुळे पात्र शेतकऱ्यांना जवळपास पंधरा हजार रुपयांपर्यंत अनुदानाचा लाभ मिळू शकतो. अर्ज प्रक्रिया. महाडीबीटी फार्मर स्कीम दोन हजार पंचवीस पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी शेतकऱ्यांना काही महत्त्वपूर्ण कागदपत्रे तयार ठेवावी लागतील. आधार कार्ड, शेतकऱ्यांचे वैध आधार कार्ड, बँक पासबुक, अनुदान थेट खात्यात जमा करण्यासाठी अद्ययावत बँक पासबुक, सातबारा उतारा, जमिनीचा वैध पुरावा म्हणून कोटेशन, पाईप पुरवठादाराकडून मिळालेले अधिकृत कोटेशन. याबाबतची पुढील माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी सबस्क्राईब करा आणि पार्ट टू असं कमेंट करा. आम्ही तुम्हाला लवकरच पुढचा व्हिडिओ पाठवू. धन्यवाद.